नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत दुपारनंतरचे उशिरा अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो, आपल्या शेतकरी बंधू या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, तुम्हीसुद्धा आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा की तुमच्या भागामध्ये सध्याच्या स्थितीला कापसाला किती दर मिळत आहे. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया दुपारनंतरचे काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम बाजार समिती काटोल, आवक 101 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सिंदी सेलू, आवक 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 6550 रुपये, जास्तीत जास्त दर 7035 रुपये, तर सर्वसाधारण दर 6890 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हिमायतनगर, आवक 88 क्विंटलची, कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 6750 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती सावनेर येथे आवक 3500 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6825 रुपये, तर मित्रांनो इथे जास्तीत जास्त दर मिळत आहे 6825 रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती आपल्याकडे राळेगाव येथे आवक 3900 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7020 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो इथे 6920 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती आपल्याकडे अकोला येथे आवक 26 क्विंटलची, कमीत कमी दर 6780 रुपये, जास्तीत जास्त दर 6780 रुपये, तर इथे मित्रांनो सर्वसाधारण दर मिळत आहे 6780 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले दुपारनंतरचे कापसाचे बाजारभाव. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.